मी शालिग्राम भास्करराव पाटील, राहणार खडकदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. माझी शेती पाच एकरमध्ये मी मागच्या वर्षी केळी लावलेली होती. पूर्णपणे खर्च झालेला आहे. केळी खूप चांगल्या पोझिशनमध्ये होती, पण निसर्गाने कालच्या पावसा वादळी वाऱ्यामुळे सर्व जमी जमीनदोस्त झाली आहे. खूप नुकसान झालेलं आहे. आम्ही खूप खर्च केलेला आहे. या केळीला कमीत कमी साडेतीन लाख रुपये आम्ही खर्च लावलेला आहे. तरी शासनाने आम्हाला नुकसान भरपाई द्यावी.
ही जी केळी होती किती एकरमध्ये होती, किती झाड होते?
ही पाच एकरमध्ये साडेसात हजार केळीचं खोड होतं. आ, केळी केळी चांगल्या वीस ते पंचवीसच्या रातची केळी होती. केळीला खूप जीव लावल्यामुळे, चांगल्या पावडरी औषधी खर्च केल्यामुळे केळी खूप छान होती. पण सर्व कालच्या पावसाने सर्व हिरवून नेलं. तरी आम्हाला शासनाने चांगल्यात चांगले नुकसान भरपाई द्यावी ही शासनाकडे आमची नम्र विनंती.
पंचनामे करण्याबाबत काय अपेक्षा आहे आपली?
पंचनामे लवकरात लवकर व्हावे ही आमची अपेक्षा आहे.
मी खुशाल रमेश शेलार, खडकदेवळा खुर्द, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. काल रा काल रात्री आलेल्या वादळी वाऱ्यामुळे माझ्या मला जे नुकसान झालं,
किती एकर केळी होती?
पाच एकर क्षेत्र होतं माझं. पाच हजार पाच हजार आठशे खोडं होते, सात हजार आठशे खोडं लावलेले होते मी केळीचे.
किती एक खोडं होते केळीचे?
मी आपल्या लेकरावाने केळीला जीव लावला आणि या निसर्गाच्या लहरीपणामुळे माझ्या मालाचं नुकसान झालं.
कितीचं नुकसान झालं आहे तुमचं?
माझं पंधरा सोळा लाखाचं नुकसान झालेलं आहे.
तुमची काय अपेक्षा आहे शासनाकडून?
मला शासनाने त्वरित पंचनामे करावा, जे शासन देईल ते बस.
मी दुष्यंत संजय शेलार, खडकदेवळा खुर्द, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. कालच्या रात्रीच्या पाणी आणि वारं वादळामुळे माझं चार साडेचार हजार केळीचं खोडचं नुकसान झालेलं आहे आणि हे पूर्ण केळी आता कटाईचा भाग होता, पूर्ण नुकसान झालेलं आहे आणि सरकारकडे एवढीच मागणी आहे.
किती एकरमध्ये होते, किती झाडं होते ते?
अडीच एकरमध्ये साडेचार हजार खोड होतं.
ही केव्हा लागवड केली होती
हे जून महिन्यात लागवड केली दोन हजार चोवीस.
आणि नुकसान कधी झालं?
नुकसान आणि रात्रीच्या पाण्यामुळे आणि वादळी वारामुळे नुकसान झालेलं आहे.
साधारण किती अ, चं नुकसान आहे तुमचं?
कमीत कमी पंधरा लाखापर्यंत हे नुकसान झालेलं आहे.
काय अपेक्षा आहे आपली शासनाकडून?
शासनाकडनं एवढीच अपेक्षा आहे की पूर्ण भरपाई मिळो आणि शासनाने लवकरात लवकर याची नुकसान भरपाई देऊ, एवढीच मी शासनाकडे मागणी करतो.
आपले कार्यसम्राट आमदार किशोर पाटील यांच्याकडून काय अपेक्षा आहे?
हो, त्यांच्याकडनं तर भरपूर अपेक्षा आहे, ते सहकार्य करतील ही मी त्यांच्याकडनं मा- हे करतो, अपेक्षा ठेवतो.
मी दिगंबर अमृतराव शेलार, राहणार खडकदेवळा, तालुका पाचोरा.
काल जिल्हा जळगाव. माझी कालच संध्याकाळी पा वाऱ्या वादळाने खूप नुकसान झालं आहे केळीचं. कुठं कटईवर मारा असल्यामुळे कमीत कमी आठ दहा लाखाचं नुकसान झालं आहे. तरी बस हे ऑगस्ट मा एक ऑगस्टला गेले मागच्या वर्षी.
केव्हा लागवड केली होती? किती अ, झाडं आहे ते?
हे पूर्ण आमचं सात हजार खोड होतं.
किती एकरमध्ये ते?
हे चार एकर आहे.
पूर्णच्या पूर्ण तुमचं हे हे झालं का?
हो, हे काल संध्याकाळी झालं ते साडेसात वाजता.
केव्हा झालं होतं हे? काय मागणी आहे आपली शासनाकडे?
शासनाकडे काही आपलं द्यावं, नुकसान भरपाई मिळायला पाहिजे काहीतरी.
कितीचं नुकसान आहे तुमचं?
दहा ते बारा लाखापर्यंत नुकसान आहे आजच्या भावा हिशोबाने.
हॅलो, मी विजय भास्करराव शेलार, राहणार खडकदेवळा खुर्द. काल रोजी झालेल्या वादळी पावसामुळे माझ्या अतोनात नुकस केळी मालाचे अतोनात नुकसान झालेले आहे. साधारण माझ्या सा आठशे ते साडेआठशे झाडं हे जमीनदोस्त झालेले आहे. त्या तरी मला शासनाकडून याची नुकसान भरपाई मिळावी या ही अपेक्षा आहे. झालेला खर्च व मोबदला मिळावा ही शासनाकडे विनंती करीत आहे.
किती एकरमध्ये होते? किती झाड होते?
साडेचार एकरमध्ये साडेसात हजार केळीचं झाड होतं आहे. साडेसात हजार झाड होते ते.
कि किती केव्हा लागवड केली होती?
साधारण साडे अकरा महिने, आज साडे अकरा महिने त्या कालावधी झालेला आहे.
काढणीवर आलेलं होतं.
काढणीवर आलेला माल होता. साधारण पंधरा ते वीस दिवसांनी माल जाणारा होता. पंधरा ते वीस दिवसांनी जाणारा होता. मला शासनाकडून योग्य तो मोबदला मिळावा ही अपेक्षा आहे.